नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं offtherecord कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो. मला शंभर टक्के माहिती आहे की तुम्ही म्हणजे आपल्या या राज्यातले हिंदू, विशेषतः मराठी, गेल्या काही वर्षांपासून पार गोंधळून गेला आहात. आजूबाजूची राजकीय चित्रविचित्र परिस्थिती तुमच्या गोंधळाचं मुख्य कारण आहे. पण तुम्ही काळजी करू नका. विशेषतः लोकसभा आणि त्या पाठोपाठ किंवा त्या संगे लोक विधानसभा निवडणुका एकदा का पार पडल्या की तुमच्या मनात जो गोंधळ निर्माण झाला आहे तो गोंधळ आपोआप निघून जाईल. किंबहुना संशयानं देखील तुमचं मन घेरलेलं आहे. काही नेत्यांना, विशेषतः भारतीय जनता पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे, ती देखील निघून जाईल. थोडक्यात तुमच्यापैकी एकाचाही कोणाचाही अभिमन्यू नक्की होणार नाही. तुम्ही सारे सही सलामत आणि आनंदानं या चक्रव्यूहातून नक्की बाहेर पडणार आहात. अर्थात तुमच्या मनाची स्थिती या अशा पद्धतीच्या विचित्र राजकारणामुळे काहीशी गोंधळाची आहे, हे जसं मला कळतं त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं मोदी, शहा आणि फडणवीसांना कळतं. त्यामुळे त्यांचा या दिवसात नाईलाज आहे. म्हणजे त्यांना काही बाबतीमध्ये तडजोड करावी लागते आहे असं तुम्हाला वाटतं, पण ती तडजोड नाही, तर भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्व अधिकाधिक बळकट करण्यासाठी, त्यात बळकटी आणण्यासाठी त्यांनी उचललेली पावलं आहेत, ज्यामुळे तुम्ही पार गोंधळून गेला आहात. पण तुमच्या या गोंधळलेल्या मनाची, या अस्वस्थ नाराज मनाची त्यांना पूर्णतः कल्पना आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा तेच सांगितलं आणि वारंवार ते नेमकं तेच सांगत आलो आहे की तुम्ही त्यातून नक्की बाहेर पडणार आहात. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या आधी एकदा नाही तर दोनदा सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा सांगतो की मोदी शहा यांनी राज्यातली शिवसेना आता पूर्णतः एकनाथ शिंदे यांच्या हाती सोपवलेली आहे आणि राष्ट्रवादी अर्थातच अजितदादांकडे त्याचं नेतृत्व आलेलं आहे. पण ही शिवसेना किंवा ही राष्ट्रवादी दुभंगू नये हे नरेंद्र मोदी यांना मनोमन वाटत होतं आणि त्या दृष्टीनं ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना अनेकदा आमच्यात या, काँग्रेसकडे पाठ करा हे वारंवार सांगत होते. कित्येकदा त्यांच्या व्यक्तिगत गाठीभेटी होत होत्या आणि त्या तुमच्याही कानावर पडत होत्या की अमुक एखाद्या चर्चेसाठी शरद पवार त्यांना भेटत होते किंवा अधूनमधून नरेंद्र मोदी मोदी आणि उद्धव ठाकरे यांची देखील भेट होत होती. पण त्या दोघांनी मोदी यांच्या सांगण्याकडे, त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांना झिडकारलं आणि एखादी स्त्री जशी कर्तृत्ववान नवऱ्याला संशयाच्या भूमिकेतून सोडते आणि घटस्फोट झाल्यानंतर ती जशी दोन माणसांनी उचलून ठेवावं अशा वृद्धाच्या गळ्यात माळ घालून मोकळी होते आणि त्यानंतर तिच्या आयुष्याचं जे वाटोळ होतं तेच नेमकं आता उद्धव आणि शरद पवारांचं झालेलं आहे. त्यांनी काँग्रेस नावाची नको ती धेंड गळ्यात घातलेली आहे आणि त्यामुळे शरद पवार आणि त्यांच्या सल्ल्यावरून उद्धव ठाकरे दोघांनाही राजकीय अपयश येताना दिसतं आहे. एखादा रोगी असा असतो की त्याचा एक एक ऑर्गन फेल्युअर होत जातं आणि शेवटी त्याचा अंत होतो. शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं, गटाचं, त्यांच्या नेतृत्वाचं हे नेमकं या पद्धतीनं ऑर्गन फेल्युअर रोग्यासारखंच घडलेलं आहे, झालेलं आहे. आणि जेव्हा शरद पवार उद्धव ठाकरे ऐकत नाहीत, ऐकण्यापलीकडे आहेत हे मोदी यांच्या लक्षात आलं, तेव्हा मोदी आणि शहा यांनी नेमका तो डाव टाकला आणि तो डाव टाकल्यामुळे त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी मुळापासून उखडून टाकली, उधळून लावली आणि त्यातले जे नेमके कर्तबगार, पराक्रमी मॉब लीडर होते म्हणजे अर्थातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांच्या हाती त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाची धुरा दिली, त्यांना ताकद दिली आणि सारं काही त्यांना कायदेशीर मिळवून दिलं. कुठेही शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांना केवळ त्रागा करण्यापलीकडे काही उरलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही उगाच मनाचा गोंधळ करून घेऊ नका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जशा विद्यार्थी परिषद असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अशा विविध ज्या पन्नासच्या वर मानद संस्था आहेत, त्याच पद्धतीनं आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आता या दोन मानद संस्था आहेत, राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्या त्या मानद संस्था आहेत. उद्या लोकसभा निवडणुकीनंतर जर याच मोदी, शहा आणि फडणवीसांनी त्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या कक्षा मोठ्या केल्या, त्यांना जर महाराष्ट्राबाहेर नेऊन राष्ट्रात मोठ्या मोठं करण्याचा प्रयत्न केला तरीही मला त्यात आश्चर्य वाटणार नाही. किंबहुना अजितदादा आणि एकनाथ शिंदे किंवा त्यांचे नेते आणि कार्यकर्ते जर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली लॉयल्टी मोदी आणि शहा किंवा भारतीय जनता पक्षाशी त्यांनी ठेवली तर त्यांच्या कक्षा देशपातळीवर नक्कीच रुंदावतील आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाला नक्की पावलं उचलायची आहेत. समान नागरिक कायदा हे तुमचं आमचं साऱ्यांचं, साऱ्या हिंदूंचं, समस्त हिंदू बांधवांचं स्वप्न आहे आणि ते पुढल्या काही वर्षात किंबहुना एक ते दोन वर्षामध्ये किंवा या लोकसभा निवडणुकीनंतर लगेच तो कायदा अंमलात येईल याची मला खात्री आहे आणि तो आपल्या साऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा, अत्यानंदाचा दिवस असेल. पण आम्हा पुरुषांच्या मनातलं तुम्हाला एक सांगू का, की त्या समान नागरी कायद्यामध्ये जे काय त्या मुस्लिमांना उगाचच, त्या मुस्लिमांचे उगाचच लाड केल्या गेल्या आहेत आणि त्यात हा समान नागरी कायदा आणताना जे बदल करायचे आहेत ते विशेषतः मोदी यांनी घडवून आणावेत, करावेत असं आम्हा पुरुषांना नक्कीच मनापासून वाटतं. पण एक बदल करू नये असं थेट हिंदू पुरुषांना देखील वाटतं, किंबहुना मुस्लिमांना जी फॅसिलिटी आहे ती आम्हा हिंदू पुरुषांना देखील मिळावी. म्हणजे काय की दुसऱ्याच्या ताटातला लाडू नेहमीच मोठा असतो किंवा मोठा वाटतो, मोठा दिसतो.
म्हणून जवळपास साऱ्याच हिंदू पुरुषांना देखील नेहमी तेच वाटत असतं की आपल्याला देखील एकापेक्षा अनेक बायका असाव्यात किंवा अधिक लग्न करता यावेत. अर्थात त्यांचा रोख फक्त स्वतःकडे असतो, आपल्या बायकोने या पद्धतीनं वागावं हे मात्र त्यांना अजिबात मान्य नसतं. तर जे अधिकार मुस्लिमांना आहेत, एकापेक्षा अधिक लग्न करण्याचे जे अधिकार मुस्लिमांना बहाल केल्या गेले आहेत, कायद्यात तशी तरतूद आहेत, ते तसे अधिकार आम्हा हिंदू पुरुषांना देखील देण्यात यावेत. हे केवळ दत्ता मेघे किंवा डी वाय पाटील किंवा विजय दर्डा किंवा तानाजी सावंत असतील, म्हणजे या पद्धतीचे जे मान्यवर आहेत त्यांनाच केवळ असं वाटत नाही, तर अगदी सर्वसामान्य माणसाला किंवा अनंत गाडगीळ यांच्यासारख्या सभ्य सुसंस्कृत पुरुषाला देखील कधीतरी या पद्धतीचे विचार नक्की मनातून डोकावत असतात. म्हणून मोदी साहेब, तुम्हाला जे काय बदल करायचे आहेत ते करा, पण जो मुस्लिमांना एकापेक्षा अधिक लग्न करण्याचा अधिकार आहे तो आम्हा हिंदूंना देखील बहाल, हिंदू पुरुषांना देखील बहाल करण्यात यावा, असं समस्त हिंदू पुरुषांची मनोमन इच्छा आहे. सहज गंमत केली, गमतीचा भाग सोडा, पण एकदा का समान नागरी कायदा अस्तित्वात आला की धर्म, जात, लिंग, वंश या आधारे कुठल्याही भारतीयाला भेदभाव करता येणार नाही. अर्थात अगदी सुरुवातीपासून त्यात भेदभाव करू नये अशी कायद्यात तरतूद आहे, परंतु आपल्याकडे कायद्याचं पालन होत नाही आणि मुसलमानांना तर काँग्रेसनं डोक्यावर बसवून ठेवलेल्या ठेवलं असल्यामुळे ते जणू हे कायदे आमच्यासाठी नाहीत या पद्धतीनं काल परवापर्यंत वागत होते. हळूहळू ते देखील मुख्य प्रवाहात येत आहेत, त्यांचं देखील मनपरिवर्तन होत आहे आणि त्यांना त्यांची नेमकी जागा दाखवणारे राज्यकर्ते अलीकडे सत्तेत आलेले आहेत, अस्तित्वात आले आहेत. त्यामुळे हिंदू बऱ्यापैकी सुरक्षित झाला आहे. मित्रांनो, त्या अजनबी सिनेमामध्ये अक्षय कुमार त्याचं सारं काही विथ प्लॅनिंग असतं.
नरेंद्र मोदी मला त्या अक्षय कुमारसारखे वाटतात. त्यांचं प्रत्येक काम, प्रत्येक निर्णय विचारपूर्वक असतो, अतिशय जाणीवपूर्वक ते निर्णय घेतात आणि सारं काही त्यांचं विथ प्लॅनिंग असतं. त्यामुळे समान नागरिक कायदा नेमका केव्हा अस्तित्वात यायला हवा, आणायचा आहे, हे सारं काही त्यांच्या डोक्यात पक्का आहे. कदाचित लोकसभा निवडणुका पार पडण्याची ते वाट पाहत आहेत, ज्याची पूर्णतः कल्पना देशातल्या मुस्लिमांना आलेली आहे. पण जे उच्च शिक्षित सुशिक्षित मुसलमान आहेत, विशेषतः मुस्लिमांमधल्या ज्या स्त्रिया आहेत ज्यांना सारासार विचार करण्याची बुद्धी आहे किंवा तेवढं शिक्षण आहे, त्या मुस्लिम स्त्रियांना आणि त्यांच्या मुलांना समान नागरी कायदा लवकरात लवकर यावा हे मनापासून वाटत आहे आणि नेमकी हीच वस्तुस्थिती आहे. फक्त आपली मुलं, आपले वारसदार आणि आपल्या बायका आपल्या डोक्यावर बसू नयेत, नेहमीच बुरख्याखाली राहून त्या त्यांनी अगदी मांडलिकत्व पत्करल्यासारखं आपल्यासमोर जगावं, हे जे काही जात्यंध मुस्लिमांना वाटतं तो विचार या समान नागरिक कायद्यामुळे हळूहळू संपुष्टात येईल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की हिंदू मुस्लिम अशी जी मोठी दरी आपल्या या देशात आहे ती या समान नागरिक कायद्यामुळे नेमकी आणि नक्की अस्तित्वाला अस्ताला जाणार आहे आणि तीच नेमकी वस्तुस्थिती आहे, फॅक्ट आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की मुसलमानांना जे समान नागरिक कायद्यामुळे उगाचच असुरक्षित वाटतं आहे किंवा आपल्याकडून खूप काही हिरावून घेतल्या जात आहे अशी जी त्यांच्या मनामध्ये चुकीची भावना निर्माण झालेली आहे ती भावना दूर करण्यासाठी आणि त्यातलं नेमकं वास्तव सांगण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पक्षाचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सारं काही विथ प्लॅनिंग असतं आणि त्यांनी हा समान नागरिक कायदा आणण्यापूर्वी त्यावर विचार केला आहे, अभ्यास केला आहे आणि नेमक्या नोट्स की या पद्धतीच्या नोट्स त्या वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आणणार आहेत.
आणि त्या नोट्स, ते विचार, ते मीडियामध्ये आलेले लेख किंवा ज्या पद्धतीनं अगदी सोप्या भाषेमध्ये तुमच्यासमोर, तुम्हा हिंदूंसमोर ते सांगितल्या जाईल, त्याचा प्रचार आणि प्रसार तुम्ही तुमच्या मुस्लिम मित्रांना पटवून द्यावा असं मला अगदी मनापासून वाटतं. कारण समान नागरी कायदा कुठेही चुकीचा नाही. समान नागरी कायद्यामुळे हिंदू आणि मुस्लिम दोघांचंही शंभर टक्के हित साधलं जाईल आणि आपलं राष्ट्र अख्ख्या जगात पुढे निघून जाईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.